श्री स्वामी समर्थ. मंडळी, तुम्हाला स्वप्नात जर हे तीन पक्षी दिसले तर समजून जा की तुम्हाला लवकरच खूप चांगले दिवस येणार आहेत. मग ते पक्षी कोणते आहेत जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पहा. बघा, स्वप्न तर प्रत्येकाला पडतं. स्वप्नाच्या माध्यमातून आपल्याला काही संकेत मिळत असतात. स्वप्न शास्त्रानुसार प्रत्येक स्वप्न आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतं. शुभ अशुभ संकेत देखील स्वप्नातून मिळतात. पण हे तीन पक्षी स्वप्नात आले की समजून जा तुमच्या आयुष्यात लवकरच चांगले दिवस येणार आहेत. हिंदू धर्मानुसार मानवी जीवनात स्वप्नांना खूप महत्त्व आहे. रात्री आपल्याला दिसणारी स्वप्ने आपल्या आयुष्याशी संबंधित काही संकेत नक्कीच देतात. स्वप्नशास्त्रात या स्वप्नाच्या लक्षणांचे तपशीलवार वर्णन केले आहे. स्वप्नात दिसणाऱ्या गोष्टी किंवा गोष्टी आपल्याला आयुष्यातील चांगल्या आणि वाईट घटना दर्शवतात. स्वप्नशास्त्राच्या माध्यमातून आपण स्वप्नात दिसणाऱ्या गोष्टींचा अर्थ समजून घेऊ शकतो. आपण स्वप्नात जे काही पाहतो त्याचा नक्कीच काही खास अर्थ असतो. ही स्वप्ने भविष्यात काय घडणार आहे यांचे संकेत देतात. आज आपण त्याबद्दल बोलू. जर तुम्हाला हे तीन पक्षी स्वप्नात दिसले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस आले आहेत. पहिला आहे स्वप्नात पोपट दिसणं. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर समजून घ्या की तुमचे चांगले दिवस येणार आहेत. म्हणजेच पोपट पाहणे खूप शुभ मानले जाते. पोपट दिसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण आहे असे म्हटले जाते. एवढंच नाही तर स्वप्नात तुम्हाला पोपटाचं जोडपं दिसलं असेल तर तुमच्या वैवाहिक आयुष्यात प्रेम वाढणार आहे. पोपटाचं घरात दिसणं सुख समृद्धीचं देखील लक्षण आहे. त्यानंतर बघा, स्वप्नात घुबड दिसणं. जर तुम्हाला स्वप्नात घुबड दिसला तर ते तुमच्या घरात देवी लक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. जर तुम्हाला घुबड दिसला तर समजून घ्या की तुमच्या आर्थिक समस्या संपणार आहेत. घुबड दिसणं हे व्यवसाय आणि नोकरीत प्रगतीचे लक्षण आहे. त्यानंतर आहे स्वप्नात मोर दिसणं. स्वप्नशास्त्रानुसार मोर स्वप्नात दिसत असेल तर शुभ संकेत आहे. मोर हे भगवान कार्तिकेय यांचं वाहन आहे. म्हणूनच स्वप्नात मोर दिसणं हे कामाच्या ठिकाणी यशाचे संकेत देते असे मानले जाते. तर अशा पद्धतीने हे तीन पक्षी जर तुम्हाला स्वप्नात दिसले तर धरून चाला की तुम्हाला लवकरच चांगले दिवस येणार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.